प्रत्येक खेळाडू बॉलिवूड अभिनेत्रींना त्याचे जीवनसाथी म्हणून निवडत नाही, पण हो, त्यापैकी बरेच जण डेट करतात. सध्या अशाच एका डेटिंग कपल्सची चर्चा सर्वत्र सुरू आहे, ती म्हणजे हार्दिक आणि महिकाची. टीम इंडियाचा खेळाडू hardik pandya पुन्हा एकदा त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. नताशा स्टेनकोविचशी घटस्फोट आणि गायिका जॅस्मिन वालियाशी कथित विभक्त झाल्यानंतर आता हार्दिकचे नाव मॉडेल आणि अभिनेत्री महिका शर्माशी जोडलं जात असल्याची बातमी समोर येत आहे. चाहते सोशल मीडियावर त्याच्या नवीन नात्याची चर्चा देखील करत आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया की महिका शर्मा कोण आहे. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. टीम इंडियाचा स्टार ऑलराऊंडर hardik pandya मैदानावर त्याच्या दमदार खेळासाठी जितका प्रसिद्ध आहे, तितकाच तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यासाठीही प्रसिद्ध आहे. गेल्या वर्षी त्याने नताशा स्टेनकोविचशी घटस्फोट घेतला. वेगळा झाल्यानंतर दोघेही त्यांच्या आयुष्यात पुढे गेले आहेत. घटस्फोटनंतर हार्दिकचे नाव अभिनेत्री आणि मॉडेल जॅस्मिन वालियाशी जोडलं गेलं होतं, परंतु अलीकडेच त्यांच्या ब्रेकअपची बातमी समोर आली आहे. आता अशी चर्चा आहे की हार्दिकच्या आयुष्याच्या दारावर पुन्हा एकदा प्रेमाने ठोठावलं आहे. सोशल मीडियावर अशी चर्चा आहे की हार्दिक मॉडेल महिका शर्माला डेट करत आहे. या अफवा तेव्हा सुरू झाल्या जेव्हा एका रेडिट थ्रेडमध्ये महिकाच्या एका सेल्फीच्या पार्श्वभूमीवर एका पुरुषाची आकृती दिसत होती, जी हार्दिकशी जोडली गेली होती. अलीकडेच महिकाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये तिच्या हातावर 33 हा आकडा स्पष्टपणे लिहिलेला दिसत होता. चाहत्यांनी तो आकडा हार्दिक पांड्याच्या जर्सीशी जोडला गेला. इतकेच नाही तर सोशल मीडिया वापरकर्त्यांनी लक्ष घेतले की हार्दिक आणि महिकाचे बाथरोब देखील सारखेच आहे. या छोट्याशा तपशिलानंतर दोघांमध्येही अफेअरच्या चर्चांना वेग आला आहे. हार्दिक सध्या आशिया कप 2025साठी दुबईमध्ये आहे आणि महिका देखील दुबईमध्ये असल्याच्या बातम्या समोर येत आहे. तथापि दोघांपैकी कोणीही त्यांच्या नात्याबद्दल अधिकृतपणे विधान केलेले नाही. तर महिका शर्मा कोण आहे हे स्पष्टपणे समजून घेऊया. महिकाने दहावीत 10 CGP मिळवले होते. ती अभ्यासात चांगली होती. तिच्या पालकांना तिला डॉक्टर किंवा इंजिनियर बनवायचं होतं, म्हणून महिकाने अर्थशास्त्र आणि वित्त या विषयात पदवी पूर्ण केली. पण महिकाचे मन नेहमीच मॉडेलिंग आणि अभिनयात होते. तिने गुजरात आणि दिल्लीतील स्थानिक सौंदर्य स्पर्धांपासून सुरुवात केली आणि हळूहळू सोशल मीडियावर चांगली पकड निर्माण केली. मॉडेलिंगसोबतच तिला फिटनेसचीही आवड आहे. कॉलेजनंतर तिने योगा शिक्षक म्हणून प्रशिक्षण देखील पूर्ण केले. 2024मध्ये तिला मेकअपच्या ॲलर्जीमुळे डोळ्यांचा संसर्ग झाला, पण तरीही तिने रॅम्प वॉक देखील केला होता. पूर्ण वेळ मॉडेलिंग आणि अभिनयाच्या जगात प्रवेश केला.
ती तनिष्क, विवो, युनिक्लो सारख्या ब्रँडसाठी अनेक संगीत व्हिडिओ, स्वतंत्र चित्रपट आणि जाहिराती मोहिमांमध्ये देखील दिसली आहे. तिने मनीष मल्होत्रा, अनिता डोंगरे आणि तरुण ताहिलियानी सारख्या टॉप डिझायनरसाठी रॅम्प वॉक देखील केला आहे. 2024मध्ये महिकाला इंडियन फॅशन अवॉर्ड्समध्ये मॉडेल ऑफ the year हा किताब देखील मिळवला होता. Hardik Pandyaचे पूर्वी नताशा स्टेनकोविकशी लग्न झाले होते. दोघांनीही मे 2020मध्ये लग्न केलं आणि फेब्रुवारी 2023मध्ये हिंदू आणि ख्रिश्चन विधीनुसार पुन्हा एकदा लग्न केलं. पण जुलै 2024मध्ये दोघांनीही वेगळं होण्याची पुष्टी केली. यानंतर हार्दिकचे नाते दुसऱ्या मॉडेल जॅस्मिन वालियाशी जोडलं गेलं, पण काही काळानंतर हे नातं टिकलं नसं असं दिसतंय. आता हार्दिकचे नाव महिका शर्माशी जोडलं जात आहे. हार्दिक आणि महिका एकमेकांना इंस्टाग्रामवर देखील फॉलो करत आहे. त्यामुळे या चर्चांना अधिक वेग आला आहे. हे सर्व प्रकरण कुठपर्यंत वळण घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं असेल.